येस न्यूज परिवारच्या सर्व सदस्यांना, त्यांच्या सर्व मित्रमंडळांना त्यांच्या सहावा वर्धापन दिवस निमित्त माझ्या हार्दिक शुभेच्छा.
येस न्यूज मराठीच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून येस न्यूज मराठीच्या टीमवर प्रेमाचा आणि शुभेच्छांचा वर्षाव केला. शुक्रवारी सायंकाळी 6:30 ते 10:30 वाजेपर्यंत हुतात्मा स्मृती मंदिराचं प्रांगण येस न्यूज मराठीच्या दर्शकांनी फुलून गेलं होतं. वर्धापन दिनानिमित्त टेक ऑफ Solapur या विशेषांकाचं महापालिका आयुक्त शीतल तेली उगले, प्रिसिजन कंपनीचे चेअरमन यतीन शहा, जयेश दर्बी कलेक्शनचे गिरीश दर्बी, येस न्यूज मराठीचे संपादक shivajisurwase यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं.
येस न्यूजच्या माध्यमातून खूप साऱ्या गोष्टी आम्हाला पण कळत राहतात. For that, from the side of administration, I am always thankful to Shivaji and his team.
आजचा अंक जो आहे टेक ऑफ Solapur, खऱ्या अर्थाने आपण त्या टेक ऑफ स्टेजला आहे आणि अशी मनापासून खूप इच्छा आहे की Solapur खऱ्या अर्थाने टेक ऑफ व्हायला पाहिजे पुढच्या काही दिवसात किंवा वर्षात.
यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. या स्नेह मेळाव्याच्या निमित्त advocate Dhananjay Mane, advocate Jaydeep Mane, advocate Milind Thobade, advocate Vinod Suryavanshi, Solapur झेडपीचे माजी सभापती शिवाजी कांबळे, ॲडव्होकेट मनोज व्यवहारे, Solapur महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, दीपक रजपूत, विजय आवटे, भाजपचे शहाजी पवार, अविनाश महागावकर, भीमा केटरर्सचे भीमा, पतंजली योग समितीच्या सुधाळी मोरे, बसवराज उंबरजे, स्वाती राऊत, नरेंद्र आणि शोभा यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. लोकमतचे निवासी संपादक सचिन जवळकोटे, व्यवस्थापक रमेश तावडे, पत्रकार राकेश कदम, दैनिक सकाळचे निवासी संपादक अभय दिवाणजी, डॉक्टर व्यंकटेश मेतन, पत्रकार अप्पा हत्ताळे, सकर शेट्टी यांनी उपस्थित राहून येस न्यूज मराठीचे संपादक shivajisurwase आणि गीतांजली सुरवसे तसंच टीमला शुभेच्छा दिल्या. Chartered accountant Kishor Adone, VR Pawar सारीचे राजेश पवार, हॉटेल रोहितचे नजीब शेख, काँग्रेसच्या हेमा चिंचोळकर, डॉक्टर नभा काकडे, प्राध्यापिका शुभदा कुलकर्णी, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे हेमंत चौधरी, अनंत मुस्तारे आणि महेश निकंबे, चाटे कोचिंग क्लासेसचे सतीश काळे, राजू राठोड, दहिटणे साखर कारखान्याचे उपाध्यक्ष विश्वनाथ भरमशेट्टी, बाळासाहेब जगताप, समर्था ॲडव्हर्टाईजचे संतोष आणि मल्लू उदगिरी, पत्रकार रवी मस्के, पवार सर, उद्योजक संकेत थोबडे, बच्चुवार लाईटचे शैलेश बच्चुवार, यशपाल आणि गिरीश दर्बी, हरिभक्तीपरायण इंगळे महाराज, माऊली लँडमार्कचे माऊली झामरे, स्टाईल मंत्रा सलोनच्या सोनल आणि अमोल पांचाळ, उद्योजक राहुल काटकर, पत्रकार दत्ता थोरे, जवेरी ॲडव्हर्टाईजचे संदीप आणि कल्पेश झवेरी, माजी नगरसेवक रियाज खैरादी, मोहफीज अहमद, प्राध्यापक रवींद्र चिंचोळकर, पत्रकार अविनाश कुलकर्णी, दादू रोडके मित्रपरिवार, पोपट मेनकुदळे, शैलेंद्र पिसे तसंच पिसे परिवार, लोकमतचे फोटोग्राफर यशवंत सादुल, प्राचार्य गीता सादुल, प्रगती सादुल, पत्रकार वैभव गंगणे, प्रशांत कटारे, प्रसाद आणि माधवी बागल, शंकर हुनकेरी, कॅमेरामन राऊळ यांनी यावेळी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या.
किंवा आपल्या शहराचा विकास व्हावा म्हणून जी धडपड असते ती मला वाटतं की yes news Marathi हा एकच असा चॅनल आहे की जो Solapur च्या विकासासाठी धडपड करत असतो आणि करत राहील.
Solapur महापालिकेचे माजी अधिकारी वसंत पवार, प्रताप चव्हाण, दैनिक सामनाचे पंढरपूर प्रतिनिधी सुनील उमरे यांनी विठ्ठलाची मूर्ती देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी पत्रकार राहुल रणदिवे, अभिषेक आदेप्पा, एबीपी माझाचे अफ्ताब शेख, आयबीएन लोकमतचे सागर सुरवसे, इनकेबलचे विक्रांत कालेकर, Maharashtra पत्रकार संघाचे अध्यक्ष मनीष केत, महापालिकेचे समीर मुलाणी, प्रीतम पंडित यांच्यासह हरळी प्लॉट योगासन मंडळाचे अध्यक्ष मेणसे, गणपत मिरजकर, आर्टिस्ट विकास गोसावी, आसावरी गांधी, सोनाली वाघमोडे, कुमठे इंजिनिअरिंग कॉलेजचे चेअरमन जयकुमार माने, झेडपीचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अविनाश गोडसे, पद्मशाली समाजाचे अध्यक्ष सुरेश फलमारी, डॉक्टर प्रवीण ननवरे, बालाजी सुरवसे, विनोद सूर्यवंशी, सूरज शिंदे, CA Birajdar, Shivaji Ghodke Patil, Ajay Sontakke, गीतकार बेले, उद्योजक सुधीर आणि रुपाली पाटील, योगेश सुमंत, आबा शिंगारे, डॉक्टर रेड्डी, शिक्षक संघटनेचे अंकुश कांबळे, संजीव चाफा करंडे, विजय आणि गौरी अवताडे, श्री आणि सौ अशोक हिरासकर, पत्रकार प्रकाश सुरवसे, ज्योती सुरवसे, विमल घोलप, हनुमंत रणदिवे, राणी इंगळे, प्रगती इंगळे, सुमन घोलप, शांता सुरवसे, प्रकाश जोशना, प्रणाली आणि मेघना बिराजदार, शशिकांत आणि आशा गायकवाड, मिलिंद तसंच जयश्री चौघुले, योग शिक्षक घनश्याम नादर्गी, अविनाश देवडकर, अर्पित नृत्यालयाच्या समृद्धी फडके, अपूर्वा ओक, पूर्वा देशमुख, स्वानंदी आणि स्वाती जोशी, सॅमसंग मोबाईलचे नंदू आहुजा, राठी प्लास्टिकचे भिकुलाल राठी, उद्योजक मोहन डांगरे, प्रगतशील बागायतदार वसंत जाधव, आप्पासाहेब हुमनाबादकर, सुधीर गावडे, संतोष विरणेकर, संतोष पाटील, प्रशांत सात्विक आणि रसिका बडवे, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे करमरकर, विजय लाड, महाकाल ग्रुपचे अध्यक्ष योगेश गाडेकर, योगेश सुमंत, डॉक्टर बसवराज घोळ, आबा शिंगारे, डॉक्टर रेड्डी, ग्रामीण पोलीस दलातील पोलीस उपनिरीक्षक शंकरराव खंडागळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नागेश गायकवाड, विश्वनाथ मंजुळकर, आनंद शिंदे, वसंत कॅपचे अश्विन डोईजोडे, सुहास क्षीरसागर, स्वानंदी आणि स्वाती जोशी, अजंठा लॉजचे ऋत्विक चव्हाण, महादेव तोग्गी, सुभाष गंदगे, प्रगती मल्टीमीडियाचे संतोष पवार, सतीश भोईटे, तोटदार, PP Kulkarni, महापालिका पत्रकार संघाचे अध्यक्ष किरण बनसोडे, नंदकुमार येच्चे, सलमान पिरजादे, प्रभू वारशेट्टी, सुभाष स्वाती आणि ओम रणदिवे, वृत्तपत्र विक्रेता संघाचे महंकालेश्वर शिंदे, गणेश परबत, बाबुराव देवकते, लोकमतचे फोटोग्राफर मिलिंद राऊळ, RJ श्रद्धा राऊळ, ज्ञानेश्वर गडेकर, शैलजा गडेकर, हेमंत आणि जयश्री गडेकर, हनुमंत रणदिवे, चंद्रकांत बेडगे तसंच रुक्मिणी आणि राधा बेडगे, उद्योजक सुत्रावे यांनीही शुभेच्छा दिल्या. पत्रकार अविनाश कुलकर्णी, डॉक्टर मेतन, प्रशांत बडवे, गिरीश दर्बी यांनी स्नेह मेळाव्याच्या निमित्त साधून पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांच्याशी विविध विषयांवर बातचीत केली. प्राध्यापक धनंजय शहा, लौकिक शहा, शिवसेनेचे लहू गायकवाड तसंच संजय साळुंके यांनी कुटुंबासमवेत येऊन शुभेच्छा दिल्या. गोविंद ताटे, नितेश भोसले, विनायक विराज आणि अतुल जांभळे, समीर लोंढे, बोरामणी विमानतळ प्राधिकरणाचे सज्जन निचळ, मनोज खुबा, ड्रीम होम्सचे रणजित विश्वरूपे, विद्या कम्प्युटर्सचे अमित कामतकर, रवी हलसगीकर, विजय तसंच विराज आणि राजश्री आवटे, सोलापुरी ग्रुपचे शिवकुमार बागलकोटी, बसवराज निगंदळी, मेघराज, माजी नगरसेविका संगीता जाधव, शंकर जाधव, प्रमोद प्रज्ञा आणि प्राजक्ता शेळगीकर, हुतात्मा स्मृती मंदिरचे प्रदीप जोशी, शिवकुमार धनशेट्टी, रनर अतिश शहा, चंद्रशेखर गायकवाड, मायकल नदवी, अबिलिटी कन्स्ट्रक्शनचे राहुल बिराजदार, प्रमिला तुपलवंडे, ऐश्वर्या हिबारे, दीपा नंदुरकर, तेजस मुद्दे, नागेश गडगी, आनंद उपरे, बंटी सोनके, भाऊसाहेब बेलेराव, अनिकेत पाटील, प्रज्ञेश देशमुख, शुभम इंगळे, अनुराधा गोवर्धन, विजय उघडे, वशिष्ठ सोनकांबळे, आयरा पत्रकार संघटना Solapur पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, संतोष अचलारे, संतोष येरंकल्लू यांच्यासह विविध मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. यावेळी shivajisurwase तसंच गीतांजली, हर्षाली, सिद्धी सुरवसे यांनी मान्यवरांच्या शुभेच्छा स्वीकारल्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी येस न्यूज मराठीचे शिवानंद जाधव, विजय आवटे, अभिषेक उघडे, ऐश्वर्या हिबारे, माधवी पाटील, राजेश भोई, रोहन परीट, प्रशांत काळे यांनी विशेष परिश्रम केले.